Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
एक चांगला मस्त.
काय झालं बघून यायचं.
मी सरपंच सतीश निकम, नागनाथ नगर, नागेवाडी. गेली दोनशे पन्नास वर्ष, दोनशे ते अडीचशे वर्ष झाले आमच्या गावची नागनाथाची यात्रा पार पडत असते. तसेच आजही दोन हजार पंचवीस साली स- खूप आनंदात, खूप एक रूपाने एकोप्यानं सगळं गाव आमचं जमून आज बगाडाचा कार्यक्रम पार पडला. तसेच मी सर्व ग्रामस्थांचं, तरुण पोरांचं आणि आलेल्या सर्व बैल मालकांचं, बैल चालकांचं यात्रा कमिटी आणि सरपंच या नात्यानं सहर्ष स्वागत करतो. अडीचशे वर्षाची परंपरा असलेल्या आमच्या नागनाथ देवाची यात्रा, हा देव म्हणजे असा आहे की आज जर मी इथं नवस केलं तर पुढल्या यात्रेपर्यंत ती पूर्ण झालेलं असते, असं आमचं जागृत देवस्थान आहे. मी एक माझंच उदाहरण देतो. मी दोन हजार बारा दुसऱ्या गाडीवर ड्रायव्हर होतो. आज माझ्याकडे चार माणसं कामाला आहेत. त्यातच मी या देवाचं म्हणजे मनापासून सेवा करतो. आणि आमच्या गावातले जेवढे काय गालाबंधू असतील, नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर असतील सगळीकडे पोरं माणसं, ती त्या पण माणसांना, त्या लोकांना पण आमच्या देवाचा खूप मोठा आशीर्वाद आहे.
मी किरण तानाजी यादव, नागनाथ नगर, नागेवाडी आहोत आपण. आणि ही प्रकारची बगाड आहे त्या ठिकाणी. या बगाडाला कुठलाही खिळा लोखंड वापरला जात नाही, पूर्णपणे लाकडी बगाड तयार केले गेलेले आहेत. याची चाकं फक्त दगडी आहेत का दगडी आहेत. आणि हे नागनाथ नगर हे या पंचकृषीमधलं जागृत देवस्थान आहे. या येणाऱ्या बैल जोड्या आहेत, काही लोकांच्या नवसाच्या जोड्या आहेत या ठिकाणी, की दरवर्षी मी बगाड पळवील या या भावनेपोटी या ठिकाणी ही बैलगाडी घेऊन येत आहेत. आणि इथं कुठल्याही प्रकार शर्यत नसून फक्त बैल या ठिकाणी जुंपणं आणि बैलांची ताकद किती आहे पाहणं ही परंपरा आम्ही जपत आहोत जपत आहोत. जागृत देवस्थान आहे, परिसरातले सगळे भाविक येत आहेत आणि देवाला नवस बोलतायत. आणि काहींचं नवस, काही भक्त असे आहेत की ज्यांनी नवस म्हणून बगड घातलं गेलं का बगड घातलं गेलेलं आहे. तर काहींचं काय, मी बैल जोडे आणि पळवून त्याचा देवळाचा मान सन्मान करेल, अशा प्रकारच्या परंपरा इथं जपल्या तर जपल्या जात आहेत. आणि हे जागृत देवस्थान आहे, हे गेले दोनशे ते तीनशे वर्ष त्याची परंपरा अजूनही अखंडित आहे आणि दिवसेंदिवस याचं महात्म्य जे आहे ते वाढत चाललंय का वाढत चाललं गेलेलं आहे.
बबन निकम, नागेवाडी. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या बगाडात बगाडाचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थित पार पडला. ही गेली दो तीनशे वर्षेपर्यंत म्हणजे वर्षापासून आमच्या या बगाडाचा हा सोहळा असतोय. बावधनला जे एक बगाड असतंय त्याऐवजी या ठिकाणी आमच्या इथं सात बगाड असतात. परिस्थिती अशी आहे की बावधनच्या बगाडाला एखाद्यानं जर नवस केलं तर त्याला त्या नवसाचा माणूस वरती दोन खंडाच्या साहेबांना साह्यानं वरती बांधला जातो. आणि या ठिकाणी मात्र कुणी नवस जर केलं तर त्या नवसापोटी पाच नारळाचं तोरण आमच्या बगाडाला बांधलं जातं आणि नवस फिटलं असं जाहीर झालं जातं.
तर या नागवळ या या नागनाथ देवस्थान हे महाराष्ट्रातलं जागृत देवस्थान आहे आणि या जागृत देवस्थानाचा ह्या बगाडाचा कार्यक्रम उत्कृष्टपणे चांगल्या प्रकारे सर्व गावातील लहान तरुण मंडळी, सर्व तरुण मंडळी, सर्व बारा बलुतेदार या सर्वांच्या सहकार्याने उत्कृष्टपणे आज या ठिकाणी पार पडलेला आहे. या बगाडाचा मान बारा बलुतेदारांना असतोय. प्रत्येक समाज आपल्या नेटनेट्या ताकदीनं आपापलं काम उभा करत असतोय आणि हा सोहळा उत्कृष्टपणे पार पडण्यासाठी झटत असतोय आणि हा असा प्रकारचा सोहळा आज रोजी या ठिकाणी बगाडाचा सोहळा उत्कृष्टपणे आमच्या या यात्रेमध्ये पूर्णपणे व्यवस्थित पार पडलेला आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.